आमदार नवाब मलिक आले आहेत आज.
कुठल्या गटासोबत बसणार? तुमच्यासोबत बसणार?
तुम्हाला काय करायचंय? ते आमदार आहेत, त्यांनी त्यांना स्वतःचा निर्णय ते घ्यायला खंबीर आहेत.
नाही, ते नेमके कुणाबरोबर त्यांना
त्याच्या संदर्भामध्ये हे आतमध्ये कोणी याचा संपूर्ण अधिकार विधानसभा अध्यक्ष महोदयांचा आहे आणि त्याच्यामुळं त्यांना मधल्या काळामध्ये काय काय घटना घडल्या ते सगळं तुम्हाला माहिती आहे. आज ते आलेत. माझा सकाळी त्यांचा फोन त्या ठिकाणी झाला होता. मलाही कळल्यानंतर मी पण त्यांचं नागपूरमध्ये स्वागत आहे म्हणून फोन केलेला होता.
दादा, पार्टी कार्यालयामध्ये दोन्ही नेत्यांची म्हणजे आपल्याही गटाचे काम आहे.
सागर, माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्याकडे इतके महत्वाचे प्रश्न आहेत, तुम्ही ते इतक्या छोट्या छोट्या प्रश्नाला महत्व देता आणि त्याच्यातच ते दाखवत बसता. आता काल तर मी बघितलं काही चॅनलनी एकदा माझं पोट दाखवायला, एकदा त्यांचे जितेंद्रचं पोट. अरे त्यांनी काय तुमचं समाधान होणार आहे? ही कोणाची पोटं दाखवून महाराष्ट्रातले प्रश्न सुटणार आहेत का? महाराष्ट्रातल्या आत्ताच्या समस्या, अवकाळी पाऊस पडतोय, अचानक कुठं कुठं पावसाने समस्या निर्माण केलेली आहेत, काही पिकं उद्ध्वस्त होत आहेत, इतर पण अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, त्याच्याबद्दल पण लक्ष देण्याची गरज आहे. ह्याचा आरक्षणाच्या संदर्भातला एक प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे एक नाही, वेगवेगळ्या ह्यांचे मराठा सकल असेल, धनगर समाजाचा असेल, आदिवासी समाजाचा असेल, OBC समाजाचा असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. त्याच्याबद्दल चर्चा होणं, त्याच्यातनं कसा मार्ग काढता येईल ते बघणं, अशा या सगळ्या गोष्टीला महत्त्व दिलं पाहिजे असं मला वाटतं.
दादा, अवकाळी.